चल शिवानी, चल लवकर, चल चल चल. लय गारवा लागतंय का?
लागतं लागतं.
हा,
काय नंतर पेटवली.
चूल कशाला पेटवायची? ही तुरी पेटवाय नाही मावशी आणून. हा.
आ
मावशी मावशी.
मावशी कुठलं?
जी जाळाची मावशी असती का.
काय?
बघ हे कसलं आले.
तुले.
धुकं पलीकडचं काय दिसतंय का बघ, ह्या झाडाच्या पलीकडचं कसलं बघ धुकं आलंय. पण गेल्या वर्षी सारखं धुकं नाही ना. गेल्या वर्षी किती होतं धुकं माहिती आहे ना तुला?
हा, असं हलायला लागल्यावर दिसायला का नाही?
किती होतं? काय? हा, गेल्या वर्षी लय धुकं होतं ग गेल्या वर्षी.
हा, ती हाय का शर्ट आहे बघा पतल्याच, ती तिकडं घाला तिकडं हाय
हम्म. हा. हा. हा, पा बघू होतं. हा.
ते ती तर काहीच दिसत नव्हतं त्या तवा.
हा, गेल्या वर्षी.
हम्म
तर हिटरनं पाणी काय तापण आहे.
आईच्या नात्याचं पण गोल दिसत सुद्धा नव्हतं
हा, आता कोण लाईट नाही, लाईट गेली, त्यामुळं आपलं नियोजन केलं इथं का नाही ग चुलीवरच.
गेला. आम्ही पण आम्हाला टीव्ही लावल्याशिवाय झोप येत नाही, म्हणून आम्ही कसं तरी ट्राय केलं झोपून.
नाही <laughs> तर लय भारी झाले वातावरण. तर या आपल्या चुली शेकायला. जर तुरीची काठी घाल, चल जाळ.
आय हे
हम्म.
एवढं तुला काट ते मुली.
जाळावर तापतंय पाणी लगेच होय.
हा, तापतंय पाणी.
घाल बरं, तुला येते का बघ कसं घालते बघ मला.
काय
माझ्या नाकात घालते का? हा, होय का?
काय काय झालं?
काठी काठी. हा, अशी मोठी शिकुटी करा. शिव खोक फॅन्ट्री आला, फॅन्ट्री आला खुशा. शिवानी शिवानी फॅन्ट्री आला. खो हो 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 हो. शेतात घुसले, शेतात घुसले शिवानी. हान त्याला दगड, हान लवकर. थेर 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 ठेव. हान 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 लवकर हान. आठ मामला, आठ मामला, आठ मामला पळत जाते. पेटला का नाही? पेटला, पेटला वाटते.
ह्याला
हो, पेटला.
हा
गेला पळून, फॅन्ड्रीत पळून गेला.
हा फॅन
शिवानी बसायला काय तर आणखी काय ह्याच्यावर बसावं माणसाने. हं?
काय नाही आणला आहे ना बसायला.
बघ की आता. शेण काटायला दिले कसलं.
ही खाली पलटी मार की सर.
खिळा बिसा घुसायचा, खिळा येतात मोठं मोठं. बसतो लांब जाळापाशी. पळलं बघ काहीतरी.
इथं इथं अगं इथं इथं ही हाय काटकीच.
हं. काटकीच पडलं इथं दिसतो.
थांब, काढून टाका ती.
काढलं बा पाणी, आपलं आंघोळ करावं आता गरम गरम पाणी न होय.
पहिल्यांदा कोण करणार आंघोळ?
चुलीवरचं पाणी.
आई करणार,
आणि परत
मम्मा करणार, मी करणार.
परत
जा मम्मा लुटणार, पळ जा.
आणि परत तुमच्या परत मी.
उठ उठ उठून आण. हा, उठून आण मम्माला जा.
फटाकडे उठलं उठू जाग आली नाही एवढं
उठ की जा.
अन-
जा
चोरी झाली कशी करायची?
जा घ्या आण, जा उठ. मम्माला उठव ग. याट पड जा. तर लय गारवा सुटलाय, त्याच्यामुळे आपलं बसतोय शेकत. होय, तुम्ही बी या शेकाला होय.
हम्म.